एक मुलगी आपल्या कामावरून रोज रात्री 11 वाजता आपल्या घराकडे जायची. घराकडे जाताना ती मुलगी दुकानातून काही बिस्किट घ्यायची आणि ते बिस्किट रस्त्यातील कुत्र्यांना खायला द्यायची. असं जवळपास 2 वर्षापासून ती करत होती. एक दिवस त्या मुलीला कामावरून घरी यायला खूप उशीर झाला. त्यामुळे दुकाने बंद झाली आणि तिला बिस्किटही घेता आली नाही. त्या मुलीने पाहिले की बिचारी कुत्री अजूनही तिची वाट बघत आहे, पण मुलगी काही करू शकली नाही. ती आपल्या घराकडे निघून गेली. त्यानंतर काही वेळानंतर त्या मुलीने पाहिले की ती कुत्री अजूनही तिच्या घराच्या बाहेर बसलेली आहे. त्या कुत्र्यांना अजूनही आशा होती की ती मुलगी त्यांना बिस्किट देईल. त्यानंतर ती मुलगी किचनमध्ये गेली आणि डब्यामध्ये बिस्किटे शोधू लागली. त्यानंतर ती मुलगी किचनमध्ये गेली आणि डब्यामध्ये बिस्किटे शोधू लागली. त्यानंतर एका डब्यामध्ये तिला काही बिस्किटं सापडली. मुलगी ते बिस्किट घेऊन बाहेर आली, पण पाहते तर काय, सर्व कुत्रे निघून गेली होती. पण एका कोपऱ्यामध्ये एक छोटस कुत्रं अजूनही तिची वाट बघत होतं. त्यानंतर त्या मुलीने सर्व बिस्किटे त्या कुत्र्याला खायला दिली. कथेचं तात्पर्य हेच आहे की कधी कधी आयुष्यामध्ये आपल्याला काही गोष्टी मिळवण्यासाठी खूप उशीर होतात, पण कधीही खचून जायचं नाही, तर देवावरती विश्वास ठेवला पाहिजे. एक ना एक दिवस तुम्हाला ती वस्तू मिळतच असते. मंडळी, विचार आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.